आपल्या समोर उभी आहे वीरा कंपनीची वर्ल्ड फर्स्ट 13.5 मीटरमधली EV coach. तर ही स्लीपर कोच असणार आहे मित्रांनो. आणि जी सर्वात मोठी खासियत म्हणजे काय की ही फक्त 15 मिनिटांमध्ये पूर्ण चार्ज होते. आता 15 मिनिटांमध्ये का चार्ज होते? कारण हिच्यामध्ये तुम्हाला 1 मेगावॉटचा चार्जर जो आहे तो देण्यात आला आहे. इथे तुम्ही बघू शकता, 1 मेगावॉटचा चार्जर तुम्हाला देण्यात आला आहे आणि ड्युअल गन सिस्टमने जे आहे तिची चार्जिंग होते. बघू शकता किती हेवी चार्जर इथं देण्यात आला आहे. आणि या चार्जरला, या बॅटरीला थंड ठेवण्यासाठी इथं लिक्विड कुलिंगचा वापर देखील करण्यात आला आहे. ठीक आहे. आणि तुम्ही बघू शकतात का अशा प्रकारचं हे चार्जर आहे. आणि ही जी बस आहे ना मित्रांनो, ही स्लीपर कोच आहे. तर भारतातली पहिली इलेक्ट्रिक स्लीपर कोच आहे, वीरा कंपनीने बनवली आहे. महासम्राट EV या गाडीचं नाव असणार आहे. आणि EV आहे म्हटल्यानंतर रेंज, तर हिची रेंज आम्हाला कंपनीने सांगितली की 230 ते 250 किलोमीटरची रेंज हिच्यात असणार आहे. 22.5 इंचाचे टायर हिच्यामध्ये तुम्हाला मिळतात. तर ही गाडी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.